हॅलो गाय, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. कसा सर्वजण? तर आज बघा मी किती सारे कपडे मागवलेले आहे Meeshoवरून. हे बघा, आणि त्यामध्ये थंडीचे कपडेसुद्धा आहेत, टोपी, शॉल आणि हे ड्रेस मागितलेले आहेत काही. आणि हे बघा थंडीसाठी हेडफोनसुद्धा मागितलेले आहे, सध्या ट्रेंडिंगला आहे आणि याच्यावर खूप रील निघतात. तर तुम्हाला आज सांगणार आहे मी इतके सारे कपडे मी Meeshoवरून का मागितले आणि याचं कारण सांगणार आहे की इतके सारे कपडे मागवले तर वापस जाते का नाही. आणि आपल्याला कपडेसुद्धा खरेदी करायची गरज नाही. आणि फक्त याच्यात काय करायचं आहे, आपल्याला Whishlink या ॲपमध्ये व्हाईट लिस्ट अकाउंट बनवायचं आहे आणि Meeshoचे ॲड करायच्या. म्हणजे तुम्ही जर माझ्या Meeshoच्या अकाउंटवरती, आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवरती बघितलेच असेल की मी कपड्यांचे ॲड टाकते, पुन्हा काही सामानाचे ॲड टाकते, मेकअपच्या प्रोडक्टचे ॲड टाकते. तर मी Meeshoचा Wishlinkवरती अकाउंट बनवलेला आहे. व्हाईट लिस्ट असं अकाउंट असतं आणि त्याद्वारे आपल्याला काही पैसे गुंतवावे लागतात आणि असे कपडे मागवता येते आणि त्यावरती आपला अकाउंट ब्लॉकसुद्धा होत नाही, वापससुद्धा कपडे जातात आणि कपडेसुद्धा नवीन घ्यायची गरजसुद्धा नाही आपल्याला. आणि जेवढं पण मी नवीन कपडे घालते ते Meeshoचेच असतात. आता बघा हा कॉर्ड सेट मागितलेला आहे मी, तर पॅन्ट आणि वरची कुर्ती तर किती सुंदर आहे आणि इतके सुंदर सुंदर कपडे Meeshoवरती येतात आपल्याला आणि ते पण एकदम स्वस्तामध्ये. पुन्हा ही टोपी थंडीची, मास्क, पुन्हा हे बघा थंडीसाठी शॉल टाईप श्रग आहे, फक्त अंगावर टाकायचं आणि थंडीसुद्धा वाजत नाही. आणि तसंच एक पिंक कलरचं हे सुद्धा किती सुंदर आहे बघा. आणि अशा प्रकारे मी Meeshoवरती काही ना काही नवीन नवीन मागवतच राहते कपडे. बघा किती सुंदर ड्रेस आहे हे बघा, यावरती ओढणी आलेली आहे, हे बघा कलरसुद्धा किती सुंदर आहे, पॅन्ट त्याच्यावरती आलेली. म्हणजे असे सुंदर सुंदर ड्रेसेस मागवता येते आणि आपल्याला नवीन कपडे घ्यायची सुद्धा गरज नाही. आणि आपले व्हिडिओ बघून लोक जे कपडे मागवतात, सामान मागवतात, त्याचं दहा टक्के कमिशन आपल्याला मिळतं. आणि हा पण एकदम चांगला असा व्यवसाय आहे, कारण की मी आता नवीन आहे तर महिन्याला मला दोन तीन हजार रुपये सहज येऊन जातात वरच्यावर आणि कपडेसुद्धा घालायला होतात, रिटर्न होतात कपडे. आणि काही काही लोक जे जुने आहेत ते तर पन्नास साठ हजार रुपये महिनासुद्धा कमवतात. तर हा सुद्धा घरबसल्या एकदम चांगला व्यवसाय आहे आणि काही ताणसुद्धा नाही व्यवसायामध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये अजून सांगणार आहे की तुम्ही Wishlinkद्वारे कसे कपडे मागवू शकता आणि कसं अकाउंट ब बनवू शकता. तर खूप खूप धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.